श्री स्वामी समर्थ. पिठोरी अमावस्येचे व्रत कसे करावे, पूजा पद्धत, महत्त्व काय, मुलांना अकराच दिव्यांनी का ओवाळावे, पिठोरी अमावस्येच्या दिवशी या पद्धतीने उपाय केल्यास नकारात्मकता दूर होते, तसेच पितृदोष दूर होईल, सर्व संकटे दूर होतील. आपण ही सर्व माहिती या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पंचांगानुसार भाद्रपद भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला पिठोरी अमावस्या म्हणतात. ही तिथी विशेषतः पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी श्राद्ध, तर्पण आणि दान केल्याने पितृदोषातून मुक्तता मिळते आणि पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. भारतातील अनेक भागात याला कुशोत्पत्तिनी अमावस्या असेही म्हणतात. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्येला भरपूर महत्त्व दिले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दोन्ही दिवशी कोणताही प्रकारचे शुभकार्य कोणत्याही प्रकारचे शुभकार्य केले जात नाही. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणून ओळखले जाते. हिंदू धर्मात या तिथीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी लोक तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध करून आपल्या पूर्वजांना प्रसन्न प्रसन्न करतात असेही मानले जाते. मानले जाते की असे केल्याने पूर्वज आनंदी होतात आणि कुटुंबाला सुख, समृद्धी आणि शांती प्रदान करतात. या पवित्र तिथीला नद्यांमध्ये स्नान करणे आणि दान करणे याचेही विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की असे केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतात. पिठोरी अमावस्येला अनेक घरामध्ये पितरांना प्रसन्न करण्यासाठी नैवेद्य ठेवतात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी देवी दुर्गा आणि तिच्या चौसष्ट रूपांची पूजा करण्याचीही तरतूद आहे. हे व्रत विशेषतः मुलांच्या जन्मासाठी आणि मुलांच्या सुखसमृद्धीसाठी पाळले जाते. या दिवशी विवाहित महिला उपवास करतात आणि पिठापासून पिठांपासून देवी देवतांच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. म्हणूनच याला पिठोरी अमा याला पिठोरी अमावस्या म्हणतात. पिठोरी अमावस्या कधी आहे? पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी बावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा पंचावन्न वाजता सुरू होईल, जी तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा पस्तीस वाजता संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पिठोरी अमावस्येचे व्रत पाळले जाईल. पिठोरी अमावस्याला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हे खास खास उपाय करा. या दिवशी पूर्वजांचे श्राद्ध आणि तर्पण करा.
सकाळी स्नान केल्यानंतर तुमच्या पूर्वजांच्या नावाने तिल, पाणी आणि फुले अर्पण करा. असे मानले जाते की पूर्वज अर्पण केल्याने प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. पवित्र नदीत स्नान करणे. गंगा, यमुना किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान केल्यानंतर पूर्वजांचे स्मरण करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर नदीत स्नान करणे शक्य नसेल तर घरी गंगाजल मिसळून स्ना मिसळून स्नान करा. पिंपळाच्या झाडाची पूजा. पिठोरी अमावस्येला पिंपळाच्या झाडाची पूजा करा, ज्याला त्याला जल अर्पण करा आणि दिवा लावा. या उपायाने पितृदोष शांत होतो. गरिबांना आणि ब्राह्मणांना अन्न द्या. या दिवशी गरजू आणि ब्राह्मणांना जेवण दिल्याने पितरांना समाधान मिळते आणि पितृदोष दूर होतो. तीळ आणि धान्य दान करा. तीळ, तांदूळ, पीठ, कपडे आणि दक्षिणा दान केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि घरात सुख शांती टिकून राहते. पिठोरी अमावस्येचे महत्त्व. पिठोरी अमावस्येला मातृ अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी मुले असलेल्या महिला दुर्गा देवीची पूजा करतात आणि त्यांच्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी पूर्वजांचे श्राद्ध केल्याने घरात सुख शांती येते आणि पूर्वजांचे आशीर्वादही मिळतात. शास्त्रानुसार या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करणे आणि पूर्वजांना जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी केलेल्या श्राद्धाचे पूर्वज श्राद्धाने पूर्वज संतुष्ट होतात आणि कुटुंबावर समृद्धीचे आशीर्वाद वर्षाव करतात. पिठोरी अमावस्याला दान आणि पुण्यकर्म केल्याने पापांचा नाश होतो आणि जीवनातील अडथळे दूर होतात. पिठोरी अमावस्याचे व्रत कसे करावे? प्रत्येक कुटुंबातल्या विवाहित महिलांनी पिठोरी अमावस्येचे व्रत करण्याचा प्रयत्न करावा. संध्याकाळी घर स्वच्छ करून धूप अगरबत्ती लावून दिवा प्रज्वलित करावा. प्रवेशद्वार, देव्हारा, तुळशी वृंदावनाजवळही दिवे प्रज्वलित करावे. चौसष्ट योगिनी देवी घरच्या देव्हाऱ्यात स्थानापन्न झाल्या आहेत असे समजून त्यांची पिठाच्या दिव्याने आरती करावी. दूध, खीर, पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करावा. घरामध्ये येणाऱ्या प्रत्येक पाहुण्यांचे स्वागत करावे. त्यांनाही खीर पुरणपोळी खायला द्यावी. कुटुंबियासोबत प्रसादाचे भोजन करून उपवास सोडावे. पिठोरी अमावस्येची पूजा कशी करावी? पहाटे उठून स्नान करावे. सूर्यदेवताला जल अर्पण करावे. यानंतर पितरांना जल अर्पण करावे. पितरांना जल अर्पण करताना ओम पितृभ्य नमः या मंत्राचा जप करावा. स्वच्छ वस्त्र परिधान करून पूजेची तयारी करावी. तुपाचा दिवा प्रज्वलित करून व्रताचे संकल्प करावे. मान्यतेनुसार विधिवत पूजा केल्यास मुलांच्या आयुष्यात नेहमी आनंद राहतो असे म्हणतात.
पाच कणकेच्या दिव्यांचा उपाय. पिठोरी अमावस्याला व्रत करणे शक्य नसेल तर घरामध्ये पाच कणकेचे दिवे नक्की प्रज्वलित करावे. घराचे प्रवेशद्वार, देव्हारा, तुळशी वृंदावन, घराचा ईशान्य आणि दक्षिण दिशेला हे दिवे ठेवावे. कणकेच्या दिव्याचा उपाय केल्यास जीवनातील अडचणी दूर होण्यास मदत मिळेल. अकरा दिव्यांनी मुलांना का ओवाळावे? पिठोरी अमावस्या आई आणि मुलांसाठी अतिशय महत्त्वाची असते. मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, संरक्षणासाठी या दिवशी उपाय केले जातात. पिठोरी अमावस्याच्या दिवशी कणकेचे अकरा दिवे तयार करून प्रज्वलित करा. आपल्या मुलांना एकत्रित बसून त्यांना ओवाळा. पिठोरी अमावस्येचे व्रत करण्याचे फायदे कोणते आहेत? पितृदोष दूर होतात असे म्हणतात. जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होतात, निर्माण होण्यास मदत मिळते. पितरांचा आशीर्वाद मिळतो. कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धीचा वर्षाव होण्यास मदत मिळते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की पिठोरी अमावस्याची संपूर्ण माहिती, पिठोरी अमावस्येचे व्रत कसे करावे, पूजा पद्धत काय, महत्त्व काय, फायदे कोणते, मुलांना अकराच दिव्यांनी का ओवाळावे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी या पद्धतीने उपाय केल्यास आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होईल आणि पितृदोष दूर होईल, सर्व संकटे दूर होतील, माता पार्वती मातेचा आशीर्वाद मिळेल. तसेच पिठोरी अमावस्येला व्रत करणे शक्य नसेल तर घरामध्ये पाच कणकेचे तरी दिवे नक्की प्रज्वलित करा. त्यामुळे घराचे प्रवेशद्वार, देव्हारा, तुळशी वृंदावन, घराचा ईशान्य आणि दक्षिण दिशेला हे दिवे लावल्यास, कणकेच्या दिव्यांचा उपाय केल्यास जीवनातील अडचणी संपूर्ण दूर होतात. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील आणि तुम्ही सदैव खुश राहाल. तुम्हाला माहीतच असेल की पिठोरी अमावस्या ही आई आणि मुला बाळांसाठी अतिशय महत्त्वाची असते. त्यामुळे मुलाच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्याच्या प्रगतीसाठी, संरक्षणासाठी या दिवशी हे उपाय नक्की करा आणि अकरा दिवे कणकेचे तयार करून प्रज्वलित करा. आपल्या मुलांना एकत्र बसून त्यांना ओवाळा. अशा प्रकारे तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.